नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया बेसन तिळाचे लाडू, जे थंडीत आपण आरामात खाऊ शकता, कारण चण्याची डाळ गरम असते आणि तीळही गरम असतात, म्हणून रोज एक लाडू खाल्ला तरी काही हरकत नाही. तोंडात ठेवताच विरघळणारे असे सॉफ्ट एकदम मऊसूत लाडू आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दोन कप घेतलेलं आहे बेसन आणि स्लो गॅसवर आपल्याला तूप वगैरे काही न घालता अगोदर पाच मिनटं बेसन चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेले आहे, बेसन चांगलं आपण भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण तूप घालूया. तर सुरुवातीला आपण अर्ध तूप घालूया आणि बाकीचं आपण नंतर तूप घालायचं आहे. आणि हे चांगलं आपल्याला सर्व मिक्स करून स्लो गॅसच ठेवून चांगलं तूप आणि बेसन भाजून घ्यायचं आहे. आणि थोड्या वेळाने आपल्याला परत बाकीचं उरलेलं तूप घालायचं आहे. ते सर्व मिक्स करून आपल्याला बेसनाचा चांगला रंग बदलेपर्यंत व घरभर सुवास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बेसनाचा रंगही बदललेला आहे आणि घरभर बेसन आणि तुपाचा छान सुवास दरवळत आहे. आता आपण गॅस बंद करूया व एका प्लेटमध्ये सर्व बेसन काढून घेऊया व पाच मिनटं आपण हे थंड व्हायला ठेवूया. पाच मिनटं झालेले आहेत. एक टीस्पून मी जायफळ व वेलचीची पूड घातलेली आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. आणि ह्याच्यात आपल्याला घालायची आहे साखरेची पावडर. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त तुमच्या हिशोबाने करू शकता. आणि सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ते सर्व छानपैकी एकदम मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण घालूया पाववाटी भाजलेले तीळ. हलकेसे मी असे रोस्ट करून घेतलेले आहेत तीळ आणि हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत. आपल्याला तीळ असे तुटू नाही द्यायचे आहेत, अख्खेच ठेवायचे आहे, म्हणून हलक्या हाताने आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. बेसन हलकंसं गरमच आहे. आता आपण थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू वळून घेऊया. छान आपले लाडू वळत आहेत. सर्व मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. बघा, मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत. आपण बाकीचेही लाडू असेच बनवून घेऊया. मग किती छान आणि सॉफ्ट झालेत तुम्ही बघा आता, आणि दाणेदारही झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.